आपला बूथ कुठे मला सांगा, सांग आपला बूथ कुठे?
पाठीवर पाठीवर. थांबा एक मिनिट.
आज सकाळी 7 वाजेपासून ते संध्याकाळी 6पर्यंत आपल्याला संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क आपल्याला सगळ्यांना बजवायचा आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपल्याला या लोकशाहीच्या उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने तो साजरा जर करायचा असेल तर आपल्याला सुजाण, सुशिक्षित, निर्भीड आणि लोकशाहीची तत्त्व मानणारा एक उमेदवार आपल्याला या निमित्ताने निवडून देण्याची संधी असते. मला बेलापूर मतदारसंघातील सर्व जनतेला हे आव्हान करायचं आहे की आज 7 वाजेपासून ते संध्याकाळी 6पर्यंत जो लोकशाहीने आपल्याला मूलभूत हक्क दिला आहे मतदानाचा, तो आपण बजवायचा आहे. निवडणूक आयोगाने अतिशय चोख व्यवस्था या निमित्ताने इथे ठेवलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना हा हक्क बजावून एक चांगला भारत देश घडवायचा आहे असं मी म्हणेन. मी युवा वर्गाचं तर निश्चितपणे प्रतिनिधित्व करतो आणि वेगवेगळ्या त्यांच्या कार्यामध्ये मी अगदी गेले 15 ते 20 वर्ष सहभागी होत असल्यामुळे त्यांचा आणि माझा एक वेगळा कनेक्ट आहे. आपल्याला जर भारत देश खऱ्या अर्थाने फुलवायचा असेल, वाढवायचा असेल, त्याचा विकास साधायचा असेल तर युवांचं अतिशय महत्त्वाचं योगदान आहे. देशामध्ये 25 ते 30% युवा वर्ग आहे आणि त्या युवा वर्गाने बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि अतिशय चांगला उमेदवार आपल्याला या निमित्ताने निवडून देण्याचा एक मार्ग मिळालेला आहे.